नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्थ आणि एकदम मस्त असाल. तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर 5 वाजताच, म्हणजे 5 वाजताच उठली होती मी, पण 5 वाजता अंधार असल्या कारणानं आणि मला फोनमध्ये रेकॉर्ड एवढ्या सकाळचं झालं नाही, म्हणजे अंधार असल्या कारणाने एवढं सकाळचा व्हिडिओ रेकॉर्ड झाला नाही, म्हणून 5 ते 5:30पर्यंतचा व्हिडिओ मी स्किप केला. त्या टायमात अर्ध्या तासात जे काम केले ते तुमच्यासोबत मी शेअर नाही केले. तर सकाळचे कामं उठल्याबरोबर 5 वाजता उठली मी, तर तेव्हा फक्त अंगण झाडून काढलं, गाईचं शेण काढून घेतलं होतं आणि चूल पेटून पाणी ठेवलं होतं फक्त. आणि नंतर मग 5:30 वाजले होते, तर थोडंसं उजळलं होतं म्हणून मी रेकॉर्डिंग इथं चालू केली. तरी तुम्हाला दिसत असेल एवढं काही उजळलेलं नाही आहे, कमीच आहे. तर इथं सडा टाकायला मी सुरुवात केली होती. सोमवार दिवस आहे, सोमवार दिवशी म्हणजे जसे की ठराविक दिवस आहे असतात, तर मागच्या एका व्हिडिओत मी सांगितलं होतं की काही ठराविक असतात दिवस ज्या दिवशी सडा टाकला जाते. तर आणि ते टाकायलाही पाहिजे, कारण ज्या दिवशी आपण दारात अंगणात सडा टाकतो, सारवतो, तर मन कसं प्रसन्न वाटते. आणि गाईच्या शेणाचं सारवण सडा त्यांना तर अजूनच प्रसन्न वाटते. तर इथं आमची गाय म्हणजे हंबरू राहिली, तुम्हाला व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होऊ राहिलं ते तर तुम्हाला ऐकू येत असेल. तर आज घरी आहे गाय, म्हणजे गाई चारणारवाला जो व्यक्ती आहे तो कुठेतरी बाहेर चालला, तर त्याच्यानं आज गाय घरीच आहे आणि तिचा टाईम झाला सोड्याचा, म्हणून तिचं चालू आहे हंबरणं. ठीक आहे, तर इथं झाला पूर्ण सडा टाकून मला. सडा टाकून झाल्यावर जो टप आहे, ज्या टपात मी सडा टाकला होता, जो भरला होता पूर्ण, तर तो इथं धुवून टाकला होता म्या. धुवून टाकल्यानंतर जो तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की सकाळचा टाईम 6 वाजले होते, 5:45 झाले होते, 15 मिनटात सडा टाकून झाला होता मला. तर 5:45 वाजले होते आणि हे अशा प्रकारे सडा टाकून मला इथं झालं होतं. आता आशू उठला होता, 5:45 वाजता सडा टाकून झाला होता. लगेच मी आंघोळ करून आली, 6:15 झाले होते. 6:15 होईपर्यंत आशूचे बाबा उठले होते आणि आशूही उठला होता. आशूचे बाबा आंघोळीला गेले होते आणि आशू इथं बसून त्याचं ब्रश वगैरे करून दिलं होतं. तर सकाळीच त्यांना दूध मागितलं होतं, कारण रात्री तो जेवला नव्हता, तसाच झोपला. तर सकाळी सकाळी त्यांना दूध मागितलं तर तो त्याला दूध दिलं. आता 2 दिवस झाले आशूची तब्येत या वातावरणाच्यानं खराब आहे का काय माहीत, त्याला सारख्या उलट्या चालू आहेत. म्हणजे सकाळी उलट्या करते, संध्याकाळी उलट्या करते, दुपारच्या टायमात तेवढ्यापुरतं त्याला बरं लागते. तर इथं आज एकदम म्हणजे शांत शांत एकदम गुमसुम होता तो. नंतर एवढा बडबड करते, एवढा खेळते, आज अजिबात तो उठला झोपेतून तसं एकदम शांत शांतच होता. कोणतं मला आता नेहमी कसं असते की आशूला मी बाहेर पाठवतो खेळायला आणि नंतर मी कामं करतो, कारण तो कोणते कामं मला करू देत नाही. पण आज असं झालं की आशू एवढा शांत होता की तो एका जागेवर बसला की त्याच जागेवर बसून राहिला. तो म्हणजे मला त्यानं कामही करू दिले आणि मला मागं मागंही आलं नाही. बस त्याला जिथं बसवलं ना तो तिथंच बसला. मग अशा ह्याच्यात कसं वाटते ना की नाही गळ्यात तब्येत लेकराची आपल्या बरी नाही वाटते किंवा मग लेकरू खेळत नाही, आपलं मागं मागं येत नाही, काही नाही का काही बंडपणा करत नाही, तर असं मन एकदमच हे होतं. म्हणून असं वाटलं आशूला दवाखान्यात आपण घेऊन जाऊ. तर आशूले इथं बसवलं होतं एक साईड, तो खुर्चीवर बसला होता, त्याच्या खुर्चीवर बसला. पण आता लेकरू आहे ते, 5 मिनटं खुर्चीवर बसलं तरी त्याला आई लागतेच. जेव्हा लेकराची तब्येत बरी नसते ना तेव्हा लेकराला आई लागतेच. ते इथं तुम्ही पाहू शकता त्याचं म्हणजे असं त्याचं असंच चालू होतं, कुठे जाऊन अंग टाकून देणं, नाहीतर मुंडकं असं टाकून देणं. तर इथे त्यानं म्हणलं होतं आई मला झोपायचं आहे म्हणून, तर मग त्याला उचलून म्या इथं पलंगावर टाकलं होतं, कारण तो झोप्याचा आहे बोलला होता असा. थोडं त्याला जवळ घेतलं, लाडवलं थोडा वेळ आणि मग अजून कामाला सुरुवात केली होती म्या. पण आता कसं त्याला तापही होती, 2-3 दिवस झाले, तर मग त्याची आंघोळ मी केली नव्हती, फक्त हातपाय धुतले होते. आणि तर त्याची आंघोळ करून द्यायची होती. तर आशूचे बाबा आंघोळीला गेले म्हणजे जाणार होते, तर ते बोलले मीच करून देतो त्याची आंघोळ, तू तुला कामं जे असतील ते कर. आता जसं की आमच्या रूममध्ये एक दोरी बांधून ठेवेल आहे, ते कसं आता म्या म्हणजे पावसाळ्यात बांधली होती मागच्या वर्षी, की जे ओले कपडे असतात, झडी लागली होती, जे ओले कपडे असतात मग ते आणून त्या दोरीवर टाकता येतात. मग त्या दोरीवर टाकलं की ते समजा आता फॅन दोन्ही रूममधले फॅन चालू असतात तर मग ते कपडे सुकून जातात. या हिशोबानं मी ते दोरी इथं बांधली होती. पण आता ते दोरी तशीच बांधून आहे, ते सोडली नाही, कारण मग आता आतेबाईचं लुगडं, मामाजीचं धोतर असते, अजून काही आशूचे कपडे असतात, मग ते कसं मग घडी करून मी तिथंच ठेवतो. मग आता कधी पसारा होते कधी नाही होत, तर तेच घड्या करून इथं व्यवस्थित ठेवून दिले होते लुगडे. आता किती 7:30 7:45चा टाईम होता वाटते. आणि फुलं चांगले होते, जाऊच्या दारातले फुलं आहेत. आमच्या दारात झाड नाही कोणतं लावलं अजून, कारण आमच्या घराचं काम जेव्हा होईन तेव्हाच लावीन म्हणलं, कारण मग आता झाडं लावले की मग जेव्हा काम चालू होईन घराचं तेव्हा मग ते झाडं तोडून टाका असं होईन. मग ते एक वेळा झाडं तोडले की मग ते <laughs> अजूनच खराब वाटते, म्हणून नाही लावायचेच नाही म्हणलं आताच. तर जाऊच्या दारातले फुलं थोडेसे मी तोडून आणले होते. आता रोज आणतो मी 2-3 फुलं तोडून आणले की ते तेवढे देवासाठी आपल्या भगवंताच्या चरणी तेवढे मी देत असतो. तर इथं 3 प्रकारचे फुलं चांगले होते त्याच्या दारात, 3-4 प्रकारचे झाडं आहेत तर मग तेच घेऊन मी इथं आता इथं आशूची आंघोळ करून झाली होती. आशूच्या बाबांनी त्याची आंघोळ करून दिली होती आणि मलाजवळ मग पाठवून दिलं. तर याला घेऊन मी इथं बसली होती त्याचे म्हणजे पावडर तेल गिल लावायला. आता इथं आमच्या गाईचं हंबरणं जास्तच चालू आहे, थोडं डिस्टर्ब होत असेल किंवा मग बोलणं मला जे आहे ते समजत नसेल तर प्लीज माफ करा. आता गाय आहे ते त्या गाईले तर मी थांबू शकत नाही, पण मला जर मी रेकॉर्डिंग आता थांबवली तर मग मला नंतरने रेकॉर्ड करायला टाईम भेटत नाही, म्हणून मी आत्ताच रेकॉर्ड करायला बसली. तर तेवढ्यापुरतं ॲडजस्टमेंट करा प्लीज. तर इथे तुम्हाला दिसत असेल की आशू म्हणजे एकदमच त्याच्या चेहऱ्यावरूनच वाटते की तो किती म्हणजे असं विकनेस आल्यासारखं त्याला वाटते, एकदम शांत झाल्यासारखं वाटते. आता इथं त्याची आंघोळ तर करून दिली होती, त्याच्या बाबानंच दिली होती. तर इथं त्याची तयारी करून दिली होती मॅम. बस पावडर काजळ आणि त्याला एक टिक्का लावून दिला होता. आता त्याचं अंग गरम तर नव्हतं, थंडच होता, थंडच अंग होतं, ताप तर नव्हती, पण बहुतेक त्याला मळमळ चालू होती. मळमळ चालू असल्याच कारणानं तो एकदम चुपचाप होता, गुमसुम होता. आणि सकाळी थोडंसं तो अर्धा कप दूध पेला आणि तेवढ्यावरच होता. मग त्या दुधाच्यानं त्याला अजून मळमळ झाली की अजून कोणत्या गोष्टीमुळे त्याला मळमळ झाली माहीत नाही, पण त्याची पूर्ण तयारी करून दिली म्या. आणि असं वाटलं आता याची तब्येत बरी नाही तर याला औषध देऊ, तर त्याला मांडीवर घेऊन इथंच औषध द्यायला मी बसली होती. 8 वाजले होते, 8 वाजता त्याला मी औषध द्यायला इथं बसवलं होतं. त्याला औषध घेते तो, औषधबद्दल काही प्रॉब्लेम नाही, औषध सगळ्या घेते, पण हे औषध घेतल्यावर तो 15 मिनटं ठीक आहे चांगला राहिला. मग 15 मिनटानं त्यानं उलटी करून टाकली. उलटी केली तर मग जेवढं म्हणजे ज्या बेडशीट म्हणजे गादीवर उलटी केली त्यानं, तर मग ती सगळी बेडशीट, उशी, त्याचे कपडे सगळं भरून टाकलं होतं. तर मग कसं असतं ना, लेकराची एक वेळा तब्येत बरी नसली तर मग आईची कोणत्या कामात मन लागत नाही, मग ते सगळ्या गोष्टी त्यातच राहतात. तर इथं भगवंताच्या चरणी फुलं अर्पण केले होते, तोच व्हिडिओ थोडासा शॉर्टमध्ये तुमच्यासोबत शेअर केला. जास्त डीप वंदन म्हणजे पूजा नसते आमची, सकाळी अगरबत्ती मेणबत्ती लावून त्रिशरण पंचशील घेतलं तेवढंच असते फक्त बस, कारण का सकाळचा टाईम असते आणि एवढा टाईम कधी भेटत नाही म्हणून. तर इथं आशूच्या बाबाला नाश्त्याचं बनवून दिलं होतं, कारण ते जाणार होते घरच्या वावरात, तर त्याच्यासाठी मी पोहे बनवले होते. तर हे पोहे बनवायला थोडासा उशीर झाला मला, कारण इकडे पोहे बनवायला मी सुरुवात जशी केली होती तशी आशूनं म्हणजे आशू मला बोलला होता असं की आई मला झोपायचं आहे, मी पलंगावर झोपतो. तो पलंगावर झोपला आणि त्यानं झोपल्या झोपल्याच त्यानं उलटी केली, सगळं बेडशीट भरवली, त्याचं अंग भरवलं, आंघोळ केल्यावरही त्यानं सगळं अंग भरवलं. तर तेच त्याचे मग कपडे काढून दिले, त्याला क्लीन करून दिलं पूर्ण, त्यानं उलटी केली होती ते सगळं अजून पुसून दिलं, बेडशीट वगैरे काढून ते सगळं धुवायला टाकलं. म्हणून नंतरचा क्लिनिंगचा व्हिडिओ मी शेअर केला नाही. तर इथं हे morning rutine आहे मला 5 ते 9पर्यंत, 8:30 तर वाजले होते, पण आता नाश्ता विष्टा करेपर्यंत 9 वाजले होते. तर 5 ते 9पर्यंतचं मला हे रोजचं रुटीन.